देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सकाळी 10 वाजता गुणवंतांचा सत्कार व गोपीनाथ सृष्टी सावरगाव यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या जीवनगौरव पुरस्काराचे वितरण. सकाळी 11 वाजता शिवशाहीर अनंत आप्पाराव मुंढे यांचा गोपीनाथराव मुंढे साहेब यांच्या जीवनचरित्रावरील पोवाड्यांचा कार्यक्रम व त्यानंतर आदरांजली कार्यक्रम. प्रमुख उपस्थिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, माननीय आमदार सिद्धार्थ खरात मेहकर, विधानसभा माननीय आमदार मनोजभाऊ कायंदे, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. स्थळ गोपीनाथ सृष्टी सावरगाव मुंढे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. आयोजक गोपीनाथ सृष्टी सावरगाव मुंढे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ॲडव्होकेट शिवाजी सानप. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.